नमस्कार, जय महाराष्ट्र. बघूया आजच्या विशेष बातम्या. अवैध रेती माफियावर महसूल विभागाची धडक कारवाई. AP news महाराष्ट्राच्या बातमीचा परिणाम. हजारो ब्रास रेती साठा जप्त. जप्त केलेली रेती घरकुल बांधकामासाठी देण्यात येणार. जाफराबाद तालुक्यातील पूर्णा, धमना आणि केळणा नदीपात्रेतून JCB आणि बोटीच्या सहाय्याने वाळूचे उत्खनन करून चोरट्या मार्गाने मोठ्या प्रमाणात वाहतूक सुरू होती. त्यामुळे शासनाचा कोट्यवधी रुपयाचा महसूल बुडत होता. त्याच संदर्भात AP news महाराष्ट्राने बातमी प्रकाशित केली होती. त्या बातमीची दखल घेत 2 दिवसापासून तहसीलदार सारिका भगत स्वतः रेती माफियाच्या विरोधात मैदानात उतरल्या आहे आणि अवैध रेती वाहतूक आणि नदी पात्रातून होणारी रेती चोरी करणाऱ्यावर धडक कारवाई करण्याची सुरुवात केली. 2 दिवसात धडक मोहिमेत हजारो ब्रास रेती जप्त करून रेती माफियावर कारवाई करण्यात येत आहे. लाखो रुपयाचा दंड वसूल करण्यातही येत आहे. जप्त करण्यात आलेली ही रेती अवैध रेती एका जागेवर जमा केली जात आहे. या अवैध रेती साठेतून शासनाच्या वतीने अल्प दरात घरकुल बांधकामासाठी देण्यात येणार आहे. दिवसरात्र सुरू असलेल्या अवैध रेती वाहतूक थांबवण्यासाठी तहसीलदार सारिका भगत रस्त्यावर उतरल्याने रेती माफियाचे धाबे दणाणले आहेत. 2 दिवसापासून सुरू असलेल्या कारवाईत करण्यासाठी तहसीलदार सारिका भगत, मंडळ अधिकारी VR Ingole, ग्राम महसूल अधिकारी AV Kad, GW Bhalge, Arun Pawar, Amol Murkute, Kishor Khandare, PM Mindre अति सहभागी होते. मी AP news महाराष्ट्रासाठी पूजा कायंदे.